आपले निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाद चवताळून उठले मराठी अभिजात भाषा होतीच आहे आणि असेल पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसलेत ते आपापसातले मतभेद विसरून सगळे एकत्र उभे ठाकरे सगळे एकत्र उभे ठाकरे ठाकले फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना साहित्यिक कलावंत पत्रकार शेतकरी कामगार आणि मराठी माणूस एक झाला सर्वांची भावना एक झाली महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती आणि ही शक्ती दिसताच समस्त मराठी जनांना अन्यायकारक वाटणारा तो शासन निर्णय मागे घेण्यात आला असं माझा ऐकून घ्या बरे का तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय आम्ही गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल किंवा इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का रे दोन भाऊ एकत्र कोणी दोघांशी बोलून होईल का हो काही पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ना ऐकणार असतील तर ते ठाकरे कसले त्यांना स्वतःला पटलं तरच ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणार एक निमित्त घडलं मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाद चौताळून उठले मराठी अभिजात भाषा होतीच आहे आणि असेल पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसलेत ते आपापसातले आप मतभेद विसरून सगळे एकत्र उभे ठाकरे सगळे एकत्र उभे ठाकरे ठाकले फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना साहित्यिक कलावंत पत्रकार शेतकरी कामगार आणि मराठी माणूस एक झाला सर्वांची भावना एक झाली महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती आणि ही शक्ती दिसताच समस्त मराठी जनांना अन्यायकारक वाटणारा तो शासन निर्णय मागे घेण्यात आला सर्वांबरोबर तुम्हा दोघांचंही हार्दिक अभिनंदन मी आता माननीय राजसाहेब आपण बऱ्याच वेळा हे बोलला आहात की भाषा मारली की संस्कृती संपवता येते स्वातंत्र्य संपवता येतं आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी ती जाणून घेणं गरजेचं आहे वाचन संस्कृती वाढणं उत्तम संगीत नाटक चित्रपट होणं मराठी ही व्यवहाराची आणि रोजच्या जगण्याची भाषा होणं असं तुम्ही मानता परवास तुम्ही बोलताना म्हणालात की बाकी काहीही चालेल पण मराठीच्या बाबतीत तडजोड नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी